नमस्कार, मी विकास लवांडे. सत्याग्रही या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज 9 फेब्रुवारी 2025. खरं तर काल दिल्ली विधानसभेच्या निवडणुकांचे निकाल झाले आणि तेव्हापासून सोशल मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, वर्तमानपत्र असेल, सगळ्या माध्यमातनं वेगवेगळ्या प्रकारचे विश्लेषण, वेगवेगळ्या प्रकारचे मतं लोक प्रदर्शित करतायत. आणि एकंदरीतच दिल्लीत नेमकं काय झाले त्यापेक्षा उर्वरित भारतामध्ये लोक अस्वस्थ असल्याचं एकंदरीत निष्कर्ष निघतोय. दिल्लीचा निकाल सर्वांना पटलेला आहे असं नाही. दिल्लीमध्ये जे काही निवडणुकीचे निकाल लागले त्याच्यामध्ये आम आदमी पार्टी सत्तेवर येईल किंवा त्यांच्या जागा जास्त येतील अशी अनेकांना अपेक्षा होती, परंतु त्याच्यामध्ये 10 ते 11 जागा साधारणपणे काँग्रेसच्या उमेदवारांच्यामुळे आम आदमी पार्टीचे उमेदवार पडले असा एक निष्कर्ष निघाला. जर काँग्रेस आणि आम आदमी पार्टीची आघाडी बनली असती आणि त्यामध्ये चर्चा करून जर जागा वाटप व्यवस्थितपणे झालं असतं तर कदाचित भारतीय जनता पार्टीला 10-15 सुद्धा जागा मिळाल्या नसत्या अशी परिस्थिती निर्माण झाली असती, असाही एक निष्कर्ष काढलेला आहे. काही लोक निवडणूक प्रक्रियेवर म्हणजे विशेषतः मतदार याद्या ज्या पद्धतीने परवा Rahul Gandhi ंनी, सुप्रियाताई असतील, Sanjay Raut असतील यांनी पत्रकार परिषद दिल्लीमध्ये घेऊन महाराष्ट्रातल्या निवडणुकीमध्ये लोकसभा आणि विधानसभेच्या मधल्या काळामध्ये जे काही 39 लाख मतदार संख्या वाढली की जी मागच्या 5 वर्षामध्ये सुद्धा एवढी नावं मतदार यादीमध्ये आली नव्हती, ती तेवढ्या 4 ते 5 महिन्यामध्ये नावं मतदार यादीमध्ये 39 लाख फार मोठा आकडा आहे. म्हणजे मागच्या 5 वर्षाच्या 4 पटीने 5 महिन्यात नाव नोंदणी झाली, ज्याचं आज फडणवीस असं म्हणतायत की आम्ही त्याच्यासाठी प्रयत्न केले आणि आम्ही मतदारांची नाव नोंदणी करून घेतली. वास्तविक असं चित्र महाराष्ट्रात कुठेही नव्हतं की भारतीय जनता पार्टीची लोक मतदार यादीत नावं लावून घेतायत वगैरे, आणि ती मतं वाढलेली असतात अचानकपणे आणि त्याचा निकाल येतो, EVMवर संशय घेतो. त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे विद्यमान आमदार जे निवडून आलेत माळशिरसमधून, त्यांनी सुद्धा EVMवर संशय व्यक्त करून त्याच्यासाठी सातत्याने दररोज ते पाठपुरावा करतात, त्याच्या खोलात जात आहेत आणि त्यांनी आंदोलन सुद्धा पुढच्या काळामध्ये आता जाहीर केलेलं आहे की मारकडवाडीपासून आझाद मैदानापर्यंत लॉंग मार्च काढायचा असंही त्यांनी एक आंदोलन घोषित केलेलं आहे. एकूणच निवडणुकीच्या प्रक्रियेवर महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये संशय व्यक्त केला जातो. याचं कारण असं की भारताचा जो निवडणूक आयोग आहे जो निपक्षपातीपणे काम करत नाहीये, आपली कर्तव्य बजावत नाहीये, ते भारतीय जनता पार्टीची शाखा असल्यासारखा वागतोय आणि म्हणून संशय निर्माण झालाय. कारण अनेक प्रश्न निर्माण झाले, त्याची उत्तरं नेमकेपणाने, समर्पक उत्तरं, विश्वास बसतील अशी उत्तरं निवडणूक आयोगाकडनं मिळत नाहीयेत.
खरं तर अनेक राजकीय पक्ष इथे आक्षेप घेत असताना सुद्धा निवडणूक आयोग मात्र त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या मर्जीत राहतोय. अनेक आचारसंहिता भंग झाले, परंतु कुठेही गुन्हे दाखल झाले नाहीत. भारतीय जनता पार्टीला निवडणूक आयोगाकडनं पूर्ण मोकळीक असते सर्व बाबतीमध्ये. पैशाचं वाटप करत असताना मोकळीक असते, कुठेही पकडले जात नाहीत त्यांचे पैसे, त्यांच्यावर गुन्हे दाखल सुद्धा होत नाहीत. आणि म्हणून मग निवडणूक आयोगावर जेव्हा संशय निर्माण केला जातो तेव्हा लोकशाही धोक्यात आल्याशिवाय राहत नाही, निवडणूक प्रक्रिया धोक्यात आल्याशिवाय राहत नाही. मॅनिप्युलेट करून काहीतरी गडबड गोंधळ करून निवडणुका जर जिंकल्या जाणार असतील तर चांगले कार्यकर्ते, प्रामाणिक कार्यकर्ते, ज्यांचा लोकशाहीवर विश्वास आहे, जे एका विशिष्ट विचाराने काम करतात, लोकांची सेवा करतात, असे लोक निवडणुकीत उभे राहू शकत नाहीत आणि राहिले तरी ते निवडून येऊ शकणार नाहीत, कारण त्यांचा विश्वासही आत्ता राहिलेला नाहीये. एकतर पैसा केंद्रीय निवडणुका बनल्या, मतदार सुद्धा त्या ठिकाणी भ्रष्ट झालाय की काय असा प्रश्न आता विचारायचं, कोणी धाडस करायचा असा प्रश्न आहे. 50 ते 60% मतदार भ्रष्ट झालाय अशी म्हणण्याची वेळ आता आली, कारण पैशाचं वाटप होतं, ते कोण पैसे घेतात? अनेक मतदार दोन्हीकडून पैसे घेतात. त्यामुळे मतदारांची जर नैतिकता खालावली असेल, राजकीय पक्षांच्यावर आक्षेप येतोच की त्यांनी कशाला पैसे वाटायचे, उमेदवार का पैसे वाटतात, राजकीय पक्षांनी सवय लावली लोकांना, असाही एक सूर निघतो, असाही एक आक्षेप केला जातो. परंतु जर देणारा जरी असला तरी घेणाराच जर तयार नसेल, मी स्वतः आजपर्यंत राजकारणामध्ये 30-35 वर्ष वावरतोय, अनेक निवडणुका मी जवळून पाहिलेल्या आहेत, मग त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या असतील, विधानसभा लोकसभेच्या असतील, सहकारातल्या निवडणुका असतील, अनेक आमिष दाखवली जातात, परंतु मी अद्यापर्यंत बळी पडलो नाही. मला अद्यापर्यंत कुणी खरेदी करू शकलं नाही, खरेदी करू शकत नाही असा माझा दावा आहे. कोट्यवधी रुपये दिले तरी आम्ही स्वतःला विकणार नाही, ही आमची बांधिलकी आम्ही मानतो. मी स्वतः ते पाळतोय म्हणून बोलू शकतोय आता, अन्यथा मी बोलू शकणार नाही. मग जर मतदारच 50% 60% मतदार भ्रष्ट झाला असेल, आपलं मतच विकणार असतील, तर त्याच पद्धतीचे विकाऊ लोकप्रतिनिधी निवडले जातील आणि ते निवडून आल्यानंतर ते सुद्धा स्वतःला विकणार. म्हणजे म्हणूनच 50 खोके एकदम ओके जी घोषणा मागच्या 2-3 वर्ष आपण ऐकतोय, 50 खोके घेतले आमदारांनी, कारण त्यांनी मतं विकत घेतलेली असावीत, कारण मतदार त्यांना जा विचारायला मतदार नैतिकता त्या ठिकाणी पाळत नसेल, मतदारांचा जर दबाव लोकप्रतिनिधीवर नसेल, ज्याला आपण निवडून देतो त्याच्यावर मतदारांचा दबाव असणं अपेक्षित आहे. मतदारांचा नैतिक दबाव जेव्हा त्या लोकप्रतिनिधीवर असतो तेव्हा त्याला तो मतदार कामही सांगू शकतो, हक्काने कामं सांगू शकतो, त्याचंही त्या ठिकाणी जबाबदारी दाखवून देऊ शकतो. पण मतदार त्या ठिकाणी आपली नैतिकता हरवून बसलाय की काय? काही मतदार जातीवर आधारित मतदान करतात, काही बघत नाही, आपल्या जातीचा आहे ना मग विषय संपला, आपल्या धर्माचा आहे ना मग विषय संपला. जात धर्मावर आधारित किंवा पैशाच्या लाचारीने मतदान. पूर्वी म्हणायचे की काही लोकांना पैसे द्यावे लागतात, कुणी झोपडपट्टीत पैसे वाटावे लागतात असा आक्षेप होता पूर्वी, दलित वस्तीत पैसे द्यावे लागतात असंही बोललं जायचं. परंतु आता चांगल्या चांगल्या सोसायटीत राहणारे, मध्यमवर्गीय स्वतःला समजणारे, फोर व्हीलरमध्ये फिरणारे चांगले चांगले लोक सुद्धा निवडणुकीमध्ये लाचार बनतात. कुठे सोसायटीला कलर देऊन मागतात, सोसायटीत बाकडं बसून मागतात, सोसायटीत वर्षभराचं वायफायचं पॅकेज मागतात, अनेक गोष्टी मागतात, जेवणावळी अपेक्षित ठेवतात. मग असं जर असेल तर लोकशाही कुठे जाईल? आज भारतीय जनता पार्टी इथे मनमानी पद्धतीने काम करतोय. खरं तर भारतीय जनता पार्टी ही RSSची एक विंग आहे. RSSच्या 50 विंग आहेत, त्यातली एक राजकीय विंग म्हणून भारतीय जनता पार्टी काम करते, जी पूर्वी जनसंघ म्हणून होती. या भारतीय जनता पार्टीला अंतर्गत लोकशाही अजिबात नाही, कारण RSSचा लोकशाहीवर विश्वास नाही. RSSच्या अंतर्गतमध्ये RSSचे सरसंघ चालकांची नियुक्ती केली जाते, त्याची निवडणूक होत नाही, प्रचारकाची निवडणूक होत नाही. RSSच्या अंतर्गत निवडणूक प्रक्रिया नाही, लोकशाही प्रक्रिया नाही, प्रश्न विचारण्याची मुभा नाही. जरी विचार एखादा पटला नाही तरी तुझा जाब विचारण्याची पद्धत RSS मध्ये नाही. कार्यकर्ता नसतो तिथे, सैनिकीकरण आहे. आणि जिथे जिथे सैनिकीकरण असतं, म्हणजे हिटलरच्या नाझी पक्षामध्ये कधीच फूट पडली नाही, याचं कारण तो पक्ष आदेशावर चाललेला होता. आदेशावर चाललेलं संघटन याच्यामध्ये फूट पडू शकत नाही, कारण जर विरोधी मत कोणी लोकशाही या पद्धतीने त्या संघटनेच्या अंतर्गत मांडलं तर त्याला बाजूला केला जातो, बाजूला फेकला जातो. पंडित दीनदयाळ उपाध्याय जे RSSचे एक नेते होते, जनसंघाचे अध्यक्ष होते, काही महिन्यासाठीच, अगदी थोड्या दिवसासाठी अध्यक्ष राहिले, त्यांचं काही पटलं नाही, त्यांना बाजूला केलं गेलं, त्यांचा मृत्यू संशयास्पद रीतीने झालेला आहे. ज्या दीनदयाळ उपाध्यायांचा संशयास्पद मृत्यू झाला, आजपर्यंत त्याचं कोडं उलगडलं नाही, त्यांचा मृत्यू कशाने झाला. त्या RSSचं प्रॉडक्ट म्हणून भारतीय जनता पार्टी आहे. भारतीय जनता पार्टी आता जरी काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा इतर पक्षाच्या लोकांनी त्यांच्यात प्रवेश केला असला तर ते तिथे गुलामांसारखे आहेत, लाचार बनून तिथे राहिलेले आहेत. मग कुणी ED, CBIच्या भीतीने तिथे राहिलेत, कुणी आपल्या संस्था वाचवण्यासाठी राहिले, वेगवेगळ्या कारणाने तिथे गेलेत. कुणाला सत्तेत जायचंय, संधी साधूपणा करायचंय, भारतीय जनता पार्टीच्या वळचणीला ते गेलेले आहेत. आणि म्हणून या सगळ्या लोकांचे गुलामांचा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीकडे आज पाहता येईल, याची 100 उदाहरणं आपल्याला देता येईल. 100 म्हणतोय मी, जबाबदारीने बोलतोय. भारतीय जनता पार्टीच्या अंतर्गत कुणालाही पक्षांतर्गत लोकशाही नाही, मतं मांडण्याचा अधिकार नसतो. गंगेत डुबकी मारायची गरज नाही असं जर एखादा म्हटला तर त्याला पक्षातून काढून टाकलं जाईल. अंधश्रद्धेच्या विरोधात जर कोणी बोलला तर त्यालाही पक्षात थारा मिळणार नाही. अंधश्रद्धेत खतपाणी घालणारा पाहिजे. सचक विवेक बुद्धी वापरणारा जर एखादा तिथं काही भूमिका घेऊन बोलला तर त्याला पक्षात बाजूला केलं जातं, त्याला एकटा पाडला जातो, पक्षातून हकलपट्टी होते प्रसंगी. गोपीनाथ मुंडे असतील, एकनाथ खडसे असतील, हे बहुजन समाजातले ते नाही मुख्यमंत्री होऊ शकले, होणार पण नाहीत. कारण का? ते RSS जी ब्राह्मण धर्म जपते, ब्राह्मण धर्म म्हणतोय मी, जो ब्राह्मण धर्माची पाठराखण करतो. ब्राह्मण धर्म त्या ठिकाणी वाढवण्यासाठी किंवा त्याच्याशी पूरक काम करणारा RSS आणि त्याची भारतीय जनता पार्टी हे त्याच्या विरोधात बोलणाऱ्या लोकांना थारा देत नाही, कारण तिथे सैनिकीकरण आहे. सैनिकांना जाब विचारण्याचा, प्रश्न विचारण्याचा, मत मांडण्याचा अधिकार नसतो. इतर राजकीय पक्षामध्ये भारतातल्या काँग्रेस असतील, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, इतर सगळे पक्ष असतील, या सगळ्या पक्षामध्ये पक्षाच्या अंतर्गत लोकशाहीमध्ये बैठक बसते, चर्चा विनिमय होतात, मतं मांडली जातात, मतं ऐकली जातात, भले ती उलट सुलट असोत, कदाचित नेत्याला अडचणीची असोत, पण ती ऐकली जातात. मी स्वतः माझ्या पक्षामध्ये, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मतं मांडतो, जाहीरपणाने बोलतो. ती कदाचित नेत्यांना पटतील न पटतील, परंतु मुभा आहे बोलण्याची. काँग्रेसमध्ये सुद्धा अनेक नेते बोलतात, सगळ्या पक्षात बोलतात, फक्त भारतीय जनता पार्टीमध्ये अंतर्गत बोलण्याची मुभा नाही. त्याचा निर्णय दिल्लीत होतो. नरेंद्र मोदी आणि अमित शहा भारतीय जनता पार्टीचा निर्णय घेतात आणि त्यांना सुद्धा मोहन भागवत म्हणजे RSSच्या तालावर नाचावं लागतं. RSSच्या विरोधात जर ते काय केलं, लालकृष्ण आडवाणींनी केवळ बॅरिस्टर जिनांच्या कबरीवर चादर चढवली पाकिस्तानमध्ये जाऊन, त्या दिवसापासून 2004च्या नंतर आडवाणींना अज्ञातवासात जावं लागलं, आडवाणींना बाजूला फेकलं गेलं. हे त्याच्यातला इतिहास आहे आपल्या महाराष्ट्रातला आणि भारतातला. अशी अनेक उदाहरणं देता येतील. RSSच्या मूलभूत विचारधारेच्या विरोधात जर कोणी काय केलं, एक जरी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता किंवा पदाधिकारी किंवा आमदार खासदार जर सर्व धर्म समभावाची भाषा बोलला तर त्याला पक्षात जागा मिळणार नाही. सर्व धर्म समभावाची भाषा बोलणं भारतीय जनता पार्टीमध्ये RSS मध्ये गुन्हा ठरतो. समतेची भाषा बोलायची नाही, समरसतेची भाषा बोलायची. अशा अनेक गोष्टी आहेत. आदेशावर चालणारं संघटन, सैनिकीकरण असलेलं संघटन, आणि म्हणून भारतीय जनता पार्टीमध्ये फूट पडू शकत नाही मोठी, कारण तो गुलामांचा पक्ष आहे. गुलामगिरी वैचारिक आणि मानसिक त्या ठिकाणी ठेवावीच लागते. ज्याची मानसिक गुलामगिरी नाही, ज्याची वैचारिक गुलामगिरी नाही, त्याला भारतीय जनता पार्टीमध्ये स्थान मिळू शकत नाही, मिळत नाही. तसं उदाहरणही नाही दाखवायला. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीमध्ये जे जे कार्यकर्ते आहेत त्यांना मुद्द्यावर बोलायची परवानगी नाही. जो मुद्द्यावर बोलेल, कुठली चर्चा आपण डिबेट घ्या, कुठल्याही चॅनलवरचं डिबेट असू द्या, खाजगी डिबेट बोला, तुम्ही खाजगी सुद्धा कोणावर बोलून बघा, भारतीय जनता पार्टीच्या किंवा RSSच्या कार्यकर्त्याबरोबर तुम्ही चर्चा करा कुठल्याही मुद्द्यावर. आपण जर आर्थिक मुद्द्यावर बोललो तर तो आरोग्याच्या मुद्द्यावर बोलतो, आपण आरोग्याच्या मुद्द्यावर बोलायला लागलो तर तो शिक्षणावर बोलतो, आपण शिक्षणावर बोलायला लागलो तर मंदिर आणि धर्माच्या मुद्द्यावर बोलतो, आपण कुठलंही बोललो की तो मंदिर आणि धर्माच्या मुद्द्यावर येतो, मुस्लिम द्वेषावर आधारित येतो. बाकी त्याला मुद्देसूद चर्चा करता येत नाही. जो मुद्देसूद चर्चा करेल तो भारतीय जनता पार्टीचा असूच शकत नाही. कधीही बघा तुम्ही, आज Rahul Gandhi, सुप्रियाताई सुळे किंवा Sanjay Raut परवा जी दिल्लीत पत्रकार परिषद घेतली, त्यातले मुद्दे आपण जरूर काढून बघा, ऐका.
त्या मुद्द्यांना उत्तरं निवडणूक आयोगाने, केंद्रीय निवडणूक आयोगाने ऑफिशियली पत्रकार परिषद घेऊन मुद्देसूद त्याची उत्तर द्यायला पाहिजे होती. पण त्याची उत्तर कोण देतंय? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीसांना सवाल आहे माझा, आपण मुख्यमंत्री आहात महाराष्ट्राचे, भारतीय जनता पार्टीचे नेते आहात, तुम्ही निवडणूक आयोगाचे प्रवक्ते कधी झाला? भारतीय जनता पार्टीच्या लोकांना निवडणूक आयोगावर जर कोणी आक्षेप घेतला, निवडणूक आयोगाबद्दल कोणी तक्रार केली तर भारतीय जनता पार्टीला राग का येतो? भारतीय जनता पार्टीचे नेते अस्वस्थ का होतात? कारण निवडणूक आयोग जर घटनात्मक दृष्ट्या एक स्वतंत्र संस्था आहे, स्वतंत्र आयोग आहे, त्याला घटनात्मक स्वतंत्र दर्जा आहे, त्यांच्यावर कुठल्याही सरकारचं, राज्य सरकार असेल, केंद्र सरकारचं असेल, त्याच्यावर नियंत्रण नाही. स्वतंत्र घटनात्मक संस्था असताना निवडणूक आयोगाच्या बद्दल काही आक्षेप घेतले, कुणी काही बोललं तर भारतीय जनता पार्टीला राग काय येतो? निवडणूक आयोगाची बाजू मांडायला फडणवीस काय येतात पुढे? काय फडणवीसाचं दुखतं? कारण फडणवीसांना इथे अडचण झालेली आहे, आम्ही निवडून कशी आलो याचं प्रॉपर सांगू शकत नाही. ते विरोधकांना सल्ला देतात की तुम्ही आत्मपरीक्षण करा वगैरे वगैरे. हे त्यांचं बाळबोध किंवा ते दिशाभूल करणारे, बुद्धिभेद करणारी वक्तव्य ते फेकत असतात, फेकाफेकी करण्यात ते पटाईत असतात. परंतु आता इकडे जबाबदारी इंडिया आघाडीतल्या घटक पक्षांची आहे, समविचारी पक्षांची आहे. छत्रपती शिवाजी राजांच्याकडे कुठलीही साधन सामुग्री नव्हती, कुठलंही साम्राज्य नव्हतं, कुठलंही बळ नव्हतं, तरी छत्रपती शिवाजी राजांनी 18 पगड जातीचे मावळे एकत्र करून मोगलांच्या विरुद्ध त्या ठिकाणी संघर्ष केला, लढा दिला, बेभान होऊन त्या ठिकाणी स्वराज्याची निर्मिती केली, कुठलीही साधन सामुग्री नसताना. त्याच पद्धतीनं भारताचा स्वातंत्र्य लढा आपल्या सगळ्या त्यावेळच्या स्वातंत्र्य सेनानींनी महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली, पंडित नेहरूंच्या नेतृत्वाखाली, सुभाषचंद्र बोस असतील, अनेकांनी त्या ठिकाणी संघर्ष केला. भगतसिंग, सुखदेव, राजगुरू सारखी माणसं फासावर गेली, अनेकांनी जेल भोगलं, हाल अपेष्टा सहन केला, लाठीचार्ज सहन केल्या, आयुष्य निम्म जेलमध्ये घातलं. असे अनेक नेते आहेत. त्याच्यात RSS नव्हती, हिंदू महासभा नव्हती, ते कधीही जेलमध्ये गेले नाहीत, कधीही त्यांनी इंग्रजांच्या विरुद्ध, ब्रिटिशांच्या विरुद्ध एक खडा सुद्धा मारला नाही, एक आंदोलन सुद्धा केलं नाही, उलट फंद फितुरी करत होते. त्या स्वातंत्र्य लढ्यातल्या लोकांच्या बरोबर तरी काय होतं? ब्रिटिशांच्या एवढं मोठं साम्राज्य 150 वर्षाचं ते उलथून टाकलं, त्यांना हाकलून दिलं, काही जवळ नसताना फक्त एका ध्येयाने वेडे झाले होते, स्वातंत्र्य मिळवायचं होतं. आज सुद्धा इंडिया आघाडीतल्या घटक पक्षांना, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, सगळे समाजवादी पार्टी असेल, या सगळ्या पक्षांना आता एकत्र येऊन नव्या दमाने, नव्या विचारांनी, नव्या पद्धतीने लढावं लागेल. पारंपरिक पद्धतीने आता लढता येणार नाही. तुम्हाला आजपासून कामाला लागावं लागेल, कार्यकर्त्यांची शिबिरं घ्यावी लागतील. तुमच्या पक्षातल्या कार्यकर्त्यांना तुमच्या पक्षाची विचारधारा नीटपणे समजून सांगावी लागेल.
RSS जे काय म्हणतं हिंदू राष्ट्र करायचे, ही संकल्पना नेमकी काय आहे, काय धोका आहे? ते मनुस्मृती म्हणतात, हिंदू राष्ट्र म्हणतात, याचा कसा धोका आहे आपल्याला, हे नीटपणाने कार्यकर्त्यांना समजून सांगावं लागेल. भारतीय राज्यघटनेची उद्दिष्ट समजून सांगावे लागेल, तत्वप्रणाली समजून सांगावी लागेल. राज्यघटना म्हणजे नेमकं काय आहे, कसला ग्रंथ आहे, सर्वोच्च आपला देश आहे आणि सर्वोच्च आपला देशच राहील, सर्वोच्च आपली राज्यघटना आहे, हे त्यांना समजून सांगावं लागेल. राज्यघटनेच्या तत्वाने जर काम चालणार नसेल आणि ते जर आपल्या कार्यकर्त्यांना का लढायचे माहीत नसेल तर कार्यकर्ते अस्वस्थ होतात किंवा कार्यकर्त्यांना दिशा नसते किंवा कार्यकर्त्यांचा कोणी जर बुद्धिभेद केला तर त्याला ते बळी पडतात. केवळ सत्ता पाहिजे असं म्हणणारी लोक ही सत्ताप्रेमी असतात, त्यांच्याकडनं बदल होणार नाही. सत्तेच्या प्रेमात राहिलेल्या माणसाला क्रांतीची अपेक्षा नसते, त्याला फक्त सत्ता हवी असते. त्यामुळे संधी साधू लोक ओळखावी लागतील तुमच्यातली. इंडिया आघाडीतल्या सर्व घटक पक्षांना संधी साधू लोकांना बाजूला ठेवावं लागेल. ज्याला ईडी सीबीआयची भीती वाटते त्याला पक्ष नेतृत्व बाजूला करेल का? त्या लोकांच्याकडनं कुठलीही लढण्याची अपेक्षा नाही. ज्यांना ईडी सीबीआयची भीती वाटते, जेलमध्ये जायची भीती वाटते, संघर्ष करायची तयारी नाही, भारतीय जनता पार्टी RSSच्या तत्वज्ञानाशी, त्यांच्या विचारधारेशी आपल्याला दोन हात करावे लागतील. ही लोकशाही धोक्यात आहे. म्हणून लढण्याची तयारी असलेल्या लोकांना नेतृत्व पक्ष संघटनेमध्ये, मग ते काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असतील, सगळ्या पक्षात, मी नावं घेत नाही सगळ्यांची, पण सगळ्या पक्षामध्ये ज्याला ईडी सीबीआयची भीती वाटते तो तालुका पातळीवर असेल ना तर जिल्हा पातळीवर असेल तर राज्य पातळीवर असेल, त्याला बाजूला ठेवा. ज्याला संघर्ष करायची तयारी नाही, केवळ सत्तेची फळं चाकायच्यात, त्याला जाऊ द्या, गेला तर काय बिघडत नाही. इथे 12 कोटीचा महाराष्ट्र आहे, 140 कोटीची लोकसंख्या आहे. संविधानावर प्रेम करणारे अनेक कार्यकर्ते आहेत, लोकशाहीवर प्रेम करणारे अनेक कार्यकर्ते आहेत, त्यांना पक्ष संघटनेत घ्या. साधी साधी माणसं लढू शकतात, कारण भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात सुद्धा महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली अतिशय सामान्य लोक होती, महिला होत्या, काही नसलेली सर्वसामान्य जनता रस्त्यावर उतरत होती लाखोंच्या संख्येने. आज आपल्या लोकांना विश्वास द्यावा लागेल. महाराष्ट्रातली महाविकास आघाडीचे लोक असतील, या महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांना जनतेला विश्वास द्यावा लागेल की आम्ही कुठे जाणार नाहीत. तुमच्या विरुद्ध जर कुठल्या बातम्या येणार असतील की आज इकडं हा जाणार आहे, हा फुटणार आहे, हे सत्तेत सामील होणार आहेत, अशा लोकांनी ताबडतोबीने आपले स्पष्टीकरण दिलं पाहिजे त्या ठिकाणी. अशा बातम्या येताच कामा नयेत. तुमच्या विरुद्ध संशय घेणाऱ्या बातम्या माध्यमातून काय येतात याचं आत्मचिंतन प्रत्येक नेत्याला करावं लागेल. महाविकास आघाडीतल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक नेत्याला करावं लागेल. तुमच्याबद्दल जर आमदार खासदारांच्या बद्दल कोणी संशय घेत असतील, माध्यमातून बातम्या येत असतील, तर तुमचे खालचे कार्यकर्ते लढणार कसे? लढू शकत नाहीत. आणि म्हणून तुम्हाला विश्वासार्हता त्या ठिकाणी टिकवावं लागेल, जनतेला विश्वास द्यावा लागेल, मतदारांना विश्वास द्यावा लागेल की आम्ही या विचाराने लढणार, ठामपणे लढणार, भारतीय जनता पार्टी बरोबर आम्ही कदापि जाणार नाही, कुठल्याही प्रसंगी आम्ही त्यांच्याबरोबर ऍडजस्ट होणार नाही. हे ठामपणाने मतदारांना विश्वास द्यावा लागेल. भ्रष्टाचाराच्या विरुद्ध आवाज उठवावा लागेल, हुकुमशाहीच्या विरुद्ध आवाज उठवावा लागेल आणि त्यासाठी लढणाऱ्या कार्यकर्त्याची तयारी असलेल्या कार्यकर्त्यांना नेतृत्व द्यावं लागेल. त्या लोकांच्या ताब्यात संघटना द्या, ते लोक लढतील.
आणि म्हणून आज आपण हा जो व्हिडिओ बनवलाय, जर पटला असेल तुम्हाला, बघा मी अतिशय तळमळीने तुम्हाला हे सगळं सांगितले. हा व्हिडिओ प्रत्येक महाविकास आघाडीच्या नेत्यांपर्यंत पोहोचवा, महाविकास आघाडीच्या प्रत्येक पदाधिकाऱ्यापर्यंत पोहोचवा अशी माझी अपेक्षा आहे. कारण लोकशाही धोक्यात आहे, राज्यघटना सुद्धा धोक्यात आहे. त्याचे व्हिडिओ याच्या आधी मी बनवलेले आहेत, आधीचे माझे सगळे व्हिडिओ आपण जरूर काढून बघू शकता. हा व्हिडिओ जर पटला असेल आपल्याला तर जरूर आपण हा व्हिडिओ इतरांपर्यंत पाठवा. हा माझा Satyagrahi चॅनल नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी आपण सबस्क्राईब करावा, शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबा आणि आपल्याला जे काय वाटलं माझं आता मत ऐकून ते आपण कॉमेंटमध्ये खाली जरूर व्यक्त करा. आपलं स्पष्टपणे मत व्यक्त करा आणि हा व्हिडिओ महाविकास आघाडीच्या प्रत्येक नेत्यापर्यंत, प्रत्येक पदाधिकाऱ्यापर्यंत पाठवण्याचं सहकार्य करा. जय हिंद.